सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या, कोण होणार या ठिकाणी पहिल्या गुलालासाठी पात्र. सुंदर अशी लढत आहे. पड्याल राजा आणि सम्राट आहे, आड्याल इकडं बलमा आहे. दोघात सुंदर अशी लढत झाली. आड्याल इकडं बलमा आणि पड्याल तिकडं सम्राट आणि राजा.
लढत नाही, लढत नाही, लढत नाही. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. परत एकदा तोच साज आणि तो ड्रायव्हर बरे.
वळवा, दोन वळवा, सुटला. दोन सुटला.
दोन सुटला या मैदानातला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या.
कोण होणार?
जिगरबाज बैलांच्यावरती बसलेला मर्दानी जॉकी. आटी तटीची लढत आहे. कोण होणार या ठिकाणी दुसऱ्या गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत, लढत, लढत आणि लढत झाली.
पलीकडं.
लढत झाली काटाकीर. शेवटला कुणी बाजी मारली? निकाल गेला परत कॅमेऱ्यामध्ये. अहो ही माणसं बघा, घ्या माणसं. सुटला सेमी या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. लढत चालू आहे काटाकीर. कोण बाजी मारणार? लढत चालू आहे, लढत चालू आहे. डोळ्याचे पार होणारी अतिशय सुंदर आणि या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. हार आणि जीत आहे.
गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला चार पळतोय आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
या बघा, गाड्या सुटल्या बघा.
सुंदर अशी लढत आहे. कोण होणार या ठिकाणी चौथ्या गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत झाली.
हॅलो,
झेंडेवाले गाड्या सोडू नका. सातारवाला आधी गाडी पळवली परसून.
या ठिकाणी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक
सेमी फायनल या मैदानातला पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याला नकरिया अतिशय सुंदर आणि कोणी तोंड धावलं बघा शेवटच्या क्षणात.
सुंदर गाड्यामध्ये लद- सुंदर लढत पाहायला मिळाली.
आओ फौजी, या ठिकाणी गाड्या अजिबात सोडू नका. या ठिकाणी उद्योजक मयूर बर्गे पाटील कल्याण यांच्याकडून या ठिकाणी नायरा प्रतीक पाटील सम्राटची गाडी या ठिकाणी सुंदर असे पळेल, त्याबद्दल समालोचन करताना या ठिकाणी दोनशे बक्षाला आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. फौजी लक्षात घ्या या ठिकाणी.
तिथे बघा.
सुटला.
बघा.
सेमी फायनल या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चाललेली.
सेमी फायनल बघा.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
पबजी.
अतिशय सुंदर वर्चस्व, सुंदर आणि पबजीच.
चार गाड्या पेंडिंग होत्या ना, त्यामुळे तो पुढे असं पण तिथंच आहे, तिथेच आहे बैल, तिथेच आहे बघा. गाड्या सुटल्या. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत चालू आहे बघा. आटी तटीची लढत आहे. अतिशय सुंदर गाड्या मैदानामध्ये पळताय. जिगरबाज मर्दानी खेळ पाहायला मिळतंय. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत. गाड्या सुटल्या. विशाल या साईडला ये, अरुण शेठ. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत आहे. पाट्याला बकासुर आहे आणि आड्याल इकडं अतिशय सुंदर अशी लढत. आ- लढत झाली काटाकीर. झालं काय नक्की? पंचांचा निर्णय अंतिम.
हॅलो, निकाल कलवा, बाजूला वा, मागे वा.
आगर आणि कुलगाव बदलापूरकरांचा योगी आणि त्यांच्याबरोबर पळसपेकरांचा मन्या. नांदगाव अण्णा पळसपर अण्णा पळस्पे यांचा.